मुलीला हक्काचं घर असतं का हो? लग्नाच्या आधी आई वडील म्हणत असतात, 4 दिवसाची पाहुणी, लग्न झालं की तुला हक्काचं घर मिळेल. लग्न झाल्यावर सासू सासरे म्हणतात की हे आम्ही कमवलेलं आहे, तू आत्ता आली, हे तुझ्या कष्टाचं नाही आहे. आईवडिलांचं घर तिथं ती पाहुणी असते, सासरे आलं तर तिथं फक्त ती कामासाठी आलेली असते. मग मुलीला हक्काचं घर कुठं असतं हो? हक्काचे माणसं कुठं असतात? जर नशिबाने नवरा चांगला मिळाला तर एकच व्यक्ती तेवढी हक्काची असते, पण बाकीचे तर सगळे तिचा कामापुरताच वापर करतात. घरातलं काम करायचं, लेकरं सांभाळायचे, नवऱ्यासाठी राब राबायचं, घरातल्यांसाठी राबायचं आणि परत आणखी सासरचे लोक म्हणणार, काय काम असतं तुला असं, घरातलंच तर करतेस. पण एकदा तिला एक दिवस सुट्टी देऊन बघा ना, मग समजेल घरात काय काम असतं. तिने कितीही कष्ट केले, कितीही काही केलं तर तिची कोणीच दखल घेत नाही. तिला कधी कोणी आरामच देत नाही. बाईचं जीवन एवढं सोपं असतं का हो? तिला एवढं पण कमजोर नका समजू. ती एक आई आहे, ती एका जीवाला जन्म देते, तुम्हाला बाप होण्याचं सुख देते, तुम्हाला आजी आजोबा होण्याचं सुख देते. तिचा फक्त कामापुरताच वापर करू नका हो. तिला पण जीव आहे, ती पण एक व्यक्ती आहे, तिला पण मन आहे हो. तिचं पण मन कधी समजून घ्या. तिला पण त्रास होत असेल हो. काम करून करून ती पण कधीतरी थकत असेल हो. तिला पण कधीतरी विसाव्याची गरज असेल हो. तिला पण कधी वाटत असेल हो, मी पण आराम करावा, मी पण कुठंतरी छान फिरायला जावं, मी पण कुठेतरी एक दिवसासाठी निवांत बसावं. मग तिला तुम्ही कधी आराम देणार आहात? तिला कधी तुम्ही साथ देणार आहात? तिला कधी म्हणणार आहात की हे तुझंच घर आहे, हे तुझाच हक्काचं घर आहे? तिला कधी तुम्ही टोमणे मारायचे बंद करणार आहात? तिला कधी तुम्ही कामातून विसावा देणार आहात? तेव्हा समजेल तुम्हाला एक बाईचं जीवन काय असतं. ती कधीच कुठे तक्रार करत नाही, ना माहेरी ना सासरी. माहेरी तक्रार करावी तर आई वडील दुःखी होतात, माहेरी सांगावं तर आईवडिलांना त्रास होतो. त्यामुळे ती माहेरी देखील सांगत नाही. जेव्हा पण आईचा फोन येतो तेव्हा सांगते मी सुखी आहे, मी मस्त आहे. माहेरी गेली तर चार माणसात देखील हेच सांगते की माझं सासर खूप छान आहे, माझा नवरा खूप चांगला आहे. पण ते कधीच असं म्हणत नाही की मी खूप दुःखी आहे. का तर तिला वाटतं की हे माणसं माझेच आहेत, ह्या माणसांची मी काय इज्जत घालवायची. पण तुम्ही कधी तिला आपलंसं केलंच नाही. तुम्ही तिला परकी आहे, बाहेरनं आलेली आहे असंच तर समजता.
मग तिला कधीतरी आपलंसं करून बघा ना. तिला कधीतरी तुमची लेकच समजून बघा ना. तिलाही भारी वाटेल, तीही तुम्हाला मनापासूनच जीव लावायला चालू करेल. तिलाही कधी मोकळा श्वास घेऊ द्या ना. तिलाही कधी आपलं समजून बघा ना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा.